मित्रांनो, ही पावती आहे बारा तारखेची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सुपर चना सात हजार रुपये प्रति क्विंटल या दराने कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी विक्री झाली आहे. बाजार समिती अकोला जात आहे लोकल. कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती, आवक झाली पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लोकल. आवक झाली तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पाच रुपये तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये. बाजार समिती चोपडा जात आहे बोल्ड. आवक झाली चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार एकशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे रुपये. धन्यवाद.